नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे शहरातील सी के पी हॉलमध्ये सध्या सी के पी फूड फेस्टचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या बारा वर्षांपासून समीर गुप्ते यांच्या पुढाकाराने या सी के पी फूड फेस्टचं आयोजन करण्यात येतं. सी के पी गृहिणींच्या घरातल्या रेसिपीज या आपल्याला जर चाखायच्या असतील तर सी के पी हॉलमध्ये आपल्याला भेट द्यायलाच हवी, अशी माहिती या निमित्ताने समीर गुप्ते यांनी दिली.
नमस्कार, मी समीर गुप्ते, सीकेपी फूड फेस्टचा आयोजक. गेली बारा वर्ष ठाण्याच्या सीकेपी हॉलमध्ये सीकेपी समाजाचा खाद्योत्सव म्हणजे सीकेपी फूड फेस्ट आयोजित केला केला जात असतो आणि यावर्षी पण दहा, अकरा, बारा जानेवारी या तीन दिवसामध्ये सकाळी अकरा ते रात्री दहा वाजेपर्यंत सीकेपी समाजाच्या पारंपरिक पदार्थांचा खाद्य सोहळा आयोजित केला आहे. ठाणेकरांच्या पसंतीस उतरलेला, सर्व खवय्यांनी नावाजलेला असा हा सीकेपी फूड फेस्टिवल अनेकांना भावतो यासाठीच की इथे सीकेपी समाजातले अनेक पदार्थ इथे उपलब्ध असतात आणि अस्सल खवय्यांना अजून काय पाहिजे? या सर्व खवय्यांना तृप्त करण्यासाठी आमच्या सीकेपी समाजातल्या सुगरणी इथे त्यांच्या पाककलेचं एक सुंदर सादरीकरण इथे करतात आणि त्यातनं अनेक पदार्थ म्हणजे आमच्या वालाचं बिरडं, मसाल्याची आमटी, वालाची खिचडी, कोलंबीचं लिपतं, मटण वडे असे अनेक पदार्थ सीकेपी समाजाचे लोकप्रिय आहेत. असे सर्व पदार्थांचा आस्वाद घ्यायला अनेक ठाणेकर इथे येत असतात. आजपासून हा फेस्टिवल सुरू झाला आहे. या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना या फेस्टिवलला येण्याचं आमंत्रण देतो. दहा, अकरा, बारा जानेवारी, सीकेपी हॉल, ठाणे, नक्की या.
सी के पी फूड फेस्टची वाट बघणारे असंख्य ग्राहक असतात, जे फक्त आणि फक्त सी के पी फूडची वाट बघत असतात, सी के पी फूड फेस्टिवलची वाट बघत असतात. अशाच काही ग्राहकांशी आम्ही चर्चा केली.
पदार्थ टेस्ट करतोय. सीकेपी फूड फेस्टिवलचं खूप नाव ऐकलं होतं, तर म्हणून आलो होतो टेस्ट करायला. तर सगळे एकदम मस्त पदार्थ दिसतात. अजून झाले ना टेस्टिंग, पण दोन एकाच गाळ्याचं झालेलं आहे आता.
दहा, अकरा, बारा जानेवारी या कालावधीत सी के पी खाद्योत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या बारा वर्षांपासून या सी के पी फूड फेस्टचं आयोजन करण्यात येतं. या ठिकाणी तुम्हाला वालाचं बिरडं, वालाची खिचडी, कोलंबीचं लिपटं, मटन वडे, मटन पाया सूप, त्याचप्रमाणे मटनचे विविध पदार्थ, कोलंबीची खिचडी, चिकन अ, लपेटा, त्याचप्रमाणे चिकन पॉपकॉर्न, मटनचे संदर्भातले विविध पदार्थ, खिमा, कलेजी दाबेली असे अनेक विविध पदार्थ या ठिकाणी चाखायला मिळतील. आम्ही काही स्टॉलधारकांशी चर्चा केली.
मी मधुरा देशपांडे. माझं मधुराज फूड वर्ल्ड हा आमचा मधुरा ब्रँड आहे. अं, माझं हे अकरावं वर्ष आहे सीकेपी फूड फेस्टमध्ये पार्टिसिपेशन करण्याचं. अं, सगळ्या प्रकारचे ऑथेंटिक मसाले, पिठं आणि हे चिकनचं लोणचं आणि आमचं कोलंबीचं लोणचं, हे सगळं होममेड आहे. हा गुळाचं साखरेचा खरवस आहे. माझ्याकडे तुम्हाला हे सगळं वर्षभर मिळणार आहे.
आपल्याकडे चिकन लिप्त, कोलंबीचं लिप्त, मटन रस्सा, चिंबोरी रस्सा आणि प्रॉन्स बिर्याणी आहे.
अ, नमस्कार, माझं नाव उमेश सुधीरचंद्र वैद्य. अ, माझ्या कंपनीचं नाव आहे मॉम्स रसोई. आम्ही सीकेपी फूड फेस्ट ला आम्ही जवळजवळ नाही म्हटलं तरी नऊ वर्ष आम्ही रेग्युलरली स्टॉल लावतो आणि इथे येणाऱ्या लोकांना आणि लोक जे येतात त्यांचं मन तृप्त करण्याचं आम्ही नऊ वर्ष काम करतो. इथे येणाऱ्या प- प्रत्येकाला आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये चिकनचा रस्सा आहे, कोलंबीची खिचडी आहे, चिकन चीज बॉल आहेत, पॉपकॉर्न्स आहेत आणि चिकन स्ट्रिप्स आहेत. यावर्षी आम्ही नवीन जे प्रकार केलेला आहे, त्याच्यामध्ये एक वडीचं सांबार म्हणून एक आहे.
तर मंडळी, सी के पी फूड फेस्ट पुन्हा एकदा आला आहे. दहा, अकरा, बारा जानेवारी या कालावधीमध्ये सी के पी हॉलमध्ये सी के पी फूड फेस्टचं आयोजन करण्यात आलं आहे. तुम्हाला अस्सल सी के पी पदार्थ खायचे असतील, तुम्ही खवय्ये असाल तर निश्चितपणे भेट द्या. ठाणे शहरातील पोस्टांच्या संदर्भातल्या विविध समस्यांच्या संदर्भात उहापोह करण्यासाठी आणि मार्ग काढण्यासाठी आज आमदार श्री संजय केळकर यांनी पोस्ट सुप्रिटेंडंट समीर महाजन यांची बैठक घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. ठाणे शहरामध्ये अनेक पोस्ट ऑफिसेस आहेत. यामध्ये नागरिकांना अनेक समस्या भेडसावत असतात. या समस्यांमधून मार्ग काढण्यासाठी आजच्या या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे शहरातील पोस्ट ऑफिससह कोलशेत, बाळकुम, हिरानंदानी इस्टेट, ब्रह्मांड, नौपाडा, जे के ग्राम, वर्तकनगर, वागळे इस्टेट आदी पोस्ट ऑफिसेसच्या समस्यांसंदर्भात यावेळेस चर्चा करण्यात आली. यावेळेस श्री सीताराम राणे, विकास पाटील, रविराज रेड्डी, हरीश पोणगेकर, समीर नार्वेकर आदी उपस्थित होते.
या कोलशेत भागामध्ये आम्ही पहिला त्यांना एक अ, मुद्दा सुचवला की सँडोज बाग पोस्ट ऑफिस हे पन्नास वर्षापासून आहे. आता सँडोज कंपनी पण गेली, वस्ती तर नवीन आली, तर त्या ठिकाणचं नामकरण जे आहे ते कोलशेत पोस्ट ऑफिस म्हणून करावं. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा होता बाळकुमच्या पोस्ट ऑफिसच्या संबंधामध्ये, त्यांना स्वतंत्र त्या ठिकाणी जागेची गरज आहे आणि शहर विकासशी बोलून अम्युनिटीच्या प्लॉटच्या माध्यमातून किंवा जागेच्या माध्यमातून त्यांना उपलब्ध करण्यासाठी आता पुढच्या काळामध्ये आम्ही अ, पाठपुरावा करणार आहोत. खरं म्हणजे पोस्ट ऑफिस हा गरिबांचं ठिकाण आहे. म्हणजे गरीब माणसाला पोस्ट ऑफिसची पूर्वी तर खूपच गरज पडायची सगळ्यांनाच, परंतु पोस्ट ऑफिस जगली पाहिजेत, वाढली पाहिजेत.
ती अद्ययावत झाली पाहिजेत. या भूमिकेतून आम्ही हा पाठपुरावा करतोय.
अकराव्या संस्कृती आर्ट फेस्टिवलचं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज संपन्न होणार आहे. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार हे देखील संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये सहभागी होणार आहेत. ठाणेकरांसाठी संस्कृती आर्ट फेस्टिवल ही अक्षरशः मेजवानी असते. यंदा दहा ते तेरा जानेवारी या कालावधीमध्ये आमदार आणि परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या फेस्टिवलची सुरुवात प्रसिद्ध शास्त्रीय गायिका शुभा मुद्गल यांच्या स्वरांनी होणार आहे. चार दिवस चालणाऱ्या या महोत्सवात संस्कृती आणि सृजनशीलतेचा आगळावेगळा अनुभव घेता येईल. यंदा फेस्टिवलमध्ये कलाप्रेमींसाठी प्रसिद्ध चित्रकार राजा रवी वर्मा यांच्या लिथोग्राफी चित्रांचं प्रदर्शन देखील भरवण्यात आलं आहे. फेस्टिवलमध्ये विविध कार्यशाळा, नृत्य स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे कला आणि संस्कृत क्षेत्रातील नवोदित कलावंतांना प्रोत्साहन मिळेल अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली. ख्यातनाम गायिका आरती अंकलीकर टिकेकर, पंडित रितेश आणि रजनीश मिश्रा, संजू राठोड, अभिजित भट्टाचार्य, पंडित ब्रिज नारायण, केतकी माटेगावकर, पद्मश्री शहीद परवेज, मिका सिंग, रणजित रचवाडा आदी मान्यवर गायक यावेळेस आपली कला सादर करतील. तसंच कुचिपुडी, भरतनाट्यम, ओडिसी, मणिपुरी आदी शास्त्रीय नृत्यांबरोबरच विविध राज्यातील लोकनृत्यांचा आनंद देखील नागरिकांना घेता येईल अशी माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
अ, लगेच अकरा तारखेला अ, अभिजित भट्टाचार्य यांचा गायनाचा जो मेन स्टेजवर होईल. त्याचबरोबर बारा तारखेला अ, जो अ, गुलाबी साडी फेम अ, संजू राठोड आहे त्यांचा कार्यक्रम गायनाचा होईल आणि तेरा तारखेला अ, जे अ, मिका सिंग आहेत त्यांचा कार्यक्रम होईल. असे मोठमोठे कार्यक्रम घेत असताना पद्मश्री, पद्मविभूषण आणि मोठे मोठे कलावंत या आर्ट फेस्टिवलमध्ये सहभागी होऊन आपली कला सादर करतील. प्रामुख्याने तुम्ही त्या ठिकाणी बघितलं, राजा रवी वर्मा यांच्या पेंटिंग्स आहेत. आमचे रेड्डी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे एकोणीसशे शतका एकोणीसाव्या शतकातले आणि अठराशे चौऱ्याण्णव पासूनच्या काही पेंटिंग्स या ठिकाणी उपलब्ध होतील. ठाणेकरांना ते बघायला मिळतील, अ, ह्या फेस्टिवलला भेट देणाऱ्यांना ते बघायला मिळतील. अशा प्रकारचा भरगच्च कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. चमचमीत सी के पी पदार्थांची मनसोक्त मेजवानी. सी के पी फूड फेस्ट दहा ते बारा जानेवारी, सी के पी हॉल, खारकरवाडी, ठाणे पश्चिम. नक्की या.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
कर वसुलीसाठी ठाणे महानगरपालिकेने करदात्यांच्या दारात चक्क ढोल वाजवून मालमत्ता कर भरणा करण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक दुकानदारांच्या कराची रक्कम थकीत आहे. अशा करदात्यांना अनेकदा नोटिसा देऊन देखील कर न भरल्यामुळे आता महापालिका प्रशासनाने संबंधित आस्थापनांसमोर ढोल वाजवून कर वसुली सुरू केली आहे. या आस्थापनांची किंवा दुकानदारांची दहा लाखांपेक्षा अधिक कर थकबाकी आहे. त्यांच्या दारात ढोल वाजवून त्यांना कर भरण्याचं आवाहन केलं जात आहे.
वारंवार विनंत्या करून सुद्धा हे मालमत्ता कर महानगरपालिकेकडे येत नाही आहे. त्यामुळं आपण यांना ढोल माध्यमातून एम एस एफचे जवान आहेत, महानगरपालिकेचे काही अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, अतिक्रमण विभागाचे अधिकारी आहेत, अशा माध्यमातून आपण ही आता या पद्धतीने त्यांना प्रत्येक ठिकाणी ज्या दहा लाखाच्या वर उत्पन्न आहेत, ज्याला दहा लाखाच्या वर ज्यांचे थकीत थकबाकी आहे, अशी आम्ही यादी तयार केलेली आहे आणि अशा लोकांच्याकडे जाऊन आम्ही ही ढोलच्या माध्यमातून त्यांची जनजागृती करतोय आणि विनंती करतोय महानगरपालिकेकडे आपण लवकरात लवकर मालमत्ता कराची थकबाकी आमच्याकडे जमा करा.
लाडक्या बहिणींनी निवडणुकीमध्ये सावत्र भावांना जागा दाखवून दिली. फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांना घरी बसवलं. कोणत्याही पदापेक्षा दोन कोटी एकोणचाळीस लाख लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हीच ओळख माझ्यासाठी मोठं पद आहे, अशी भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. विधानसभेमध्ये घवघवीत यश मिळवणाऱ्या शिवसेना पक्षात राज्यातील विविध जिल्ह्यातील हजारो कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी श्री शिंदे बोलत होते. ठाणे, पालघर, अकोला, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहिल्यानगर, नागपूर या जिल्ह्यातील उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, आम आदमी पार्टीतील हजारो कार्यकर्ते यावेळी शिवसेनेमध्ये सहभागी झाले. भारतातील प्रत्येक घर, प्रत्येक उद्योग कार्बन न्यूट्रल व्हावा हे आपलं ध्येय आहे. हवामान बदलासाठी स्वतःच्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे पर्यावरणपूरक बदल घडवून इतरांनाही या कृतीबद्दल सांगा. त्यामुळे दहा जण प्रभावित होऊन खऱ्या अर्थाने परिवर्तनाची सुरुवात होईल, असा कानमंत्र आंतरराष्ट्रीय युवा पर्यावरण संशोधक कुमारी प्राची शेवगावकर यांनी दिला. ठाण्यात आयोजित एकोणचाळीसव्या रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प गुरुवारी गुमस्तांना सव्वीस वर्षीय कुमारी प्राची हिने हवामान बदल जबाबदारीतून संधीकडे या विषयावर ठाणेकरांशी संवाद साधला. या प्रसंगी व्यासपीठावर व्याख्यानमालेच्या या सत्राचे अध्यक्ष निरंजन डावखरे हे उपस्थित होते. माधुरी ताम्हाणे या देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आमदार श्री संजय केळकर, माजी नगरसेवक सुरेश कांबळे, दीपक जाधव, शरद पुरोहित, माजी उपमहापौर सुभाष काळे, टी जे एस बीचे शरद गांगल आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
चितपावन ब्राह्मण मंडळ ठाणे या संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य ग्राहक पेठेचं उद्घाटन काल आमदार श्री संजय केळकर यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. दरवर्षी चित्तपावन ब्राह्मण मंडळ या संस्थेच्या वतीने या ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील तीन ते बारा जानेवारी या कालावधीमध्ये या ग्राहक पेठेचं आयोजन घंटाळे मैदान, नौपाडा, ठाणे पश्चिम येथे करण्यात आलं असल्याची माहिती श्री मिलिंद जोशी यांनी दिली. सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. या प्रदर्शनामध्ये सर्व प्रकारच्या ग्राहकोपयोगी वस्तू आपल्याला बघायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत.
अगदी घरामध्ये किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूंपासून तर गृहशोभेच्या वस्तूंपर्यंत, त्याचप्रमाणे असंख्य प्रकारची वस्त्रप्रावरणं आणि खाद्य पदार्थांपर्यंतचे अनेक वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. या व्यतिरिक्त देखील फर्निचर, त्याचप्रमाणे गृहशोभेच्या वस्तू, किचनमध्ये लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे युटेन्सिल्स या सगळ्याची भरमार या ठिकाणी असेल अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण खरेदीसाठी या ग्राहक पेठेला अवश्य भेट द्या असं आवाहन या निमित्ताने श्री मिलिंद जोशी यांनी केलं. या निमित्ताने लकी ड्रॉचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे ग्राहकांनी या ग्राहक पेठेला अवश्य भेट द्यावी असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी देखील केलं.
चित्तपावन ब्राह्मण मंडळाच्या माध्यमातून गेली दहा वर्ष या ठिकाणी ग्राहक पेठ भरवली जाते आणि नवउद्योजक असतात त्यांना एक चांगली निमित्ताने ते एक मार्केट मिळवून दिलं जातं. ठाणेकर तर नेहमीच जे जे चांगलं असेल त्या ठिकाणी भेट देतात, खरेदी करतात. आज या ठिकाणी या ग्राहक पेठेचं आज उद्घाटन झालं आहे आणि दहा दिवस हे साठ स्टॉल विविध प्रकारचे या ठिकाणी स्टॉल आहेत आणि त्या स्टॉलला ठाणेकर निश्चितपणे भेटी देतील. मी आवाहन करीन की अवश्य आणि अवश्य आपण या ठिकाणी भेट द्या आणि विविध प्रकारचे आपल्याला या ठिकाणी वस्तू, खाण्याचे पदार्थ असे विविध ज्याला म्हणता येईल वैशिष्ट्यपूर्ण अशा गोष्टी ज्या आहेत त्या या स्टॉलवर आपल्याला बघायला मिळतील. ठाणेकरांनी अवश्य या चित्तपावन ब्राह्मण मंडळाच्या ग्राहक पेठेला भेट द्यावी.
नमस्कार, मी मिलिंद जोशी, अध्यक्ष, चित्तपावन ब्राह्मण मंडळ ठाणे. आमच्या मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदा अकराव्या वर्षी घंटाळी मैदान, घंटाळी देवीच्या बाजूला ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. ग्राहक पेठेची आज सुरुवात झाली, म्हणजे आज दिनांक तीन जानेवारीपासनं बारा जानेवारीपर्यंत ही ग्राहक पेठ सर्वांसाठी खुली आहे. ग्राहक पेठेची वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आणि ग्राहक पेठेत खरेदी केल्यावर तुम्हाला लकी ड्रॉतर्फे एक पैठणी साडी जिंकण्याचीही तुम्हाला संधी आहे. या ग्राहक पेठेमध्ये जवळजवळ साठ एक स्टॉल्स आहेत. नेहमीप्रमाणे आपल्याला लागणाऱ्या नित्योपयोगी वस्तूंपासनं काही नाविन्यपूर्ण वस्तू देखील तुम्हाला इथे खरेदी करायला मिळतील. सर्वांनी त्यामुळे मी सर्वांना ठाणेकरांना आवाहन करतो की चांगल्या प्रकारच्या वस्तू आणि दर्जेदार माल खरेदी करण्याकरता आमच्या ग्राहक पेठेला भेट द्या. सकाळी अकरा ते रात्री नऊ, तारीख तीन जानेवारी ते बारा जानेवारी.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम फोर टू झिरो. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.